संविधान रक्षणासाठी मत चोरीची चौकशी करण्यासाठी मूल काँग्रेसच्या वतीने निवडणूक आयोगाला निवेदन. मूल प्रतिनिधी कुमुदिनी भोयर. लोकसभेचे विरोधी पक्षनेते, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी नुकतेच बेंगलुरू येथे पत्रकार परिषद घेऊन राष्ट्रीय स्तरावरील प्रसार माध्यमांसमोर विधानसभा निवडणुकीत झालेल्या मतांची चोरी याबाबत सबळ पुराव्यासह निवडणूक आयोगाचा जाब विचारून आयोगानेच उत्तर द्यावे अशी मागणी केली असता याचे उत्तर मात्र निवडणूक आयोग देत नसून सत्ताधारी पक्षाचे नेतेच उत्तर देत आहेत. याचा अर्थ निवडणूक आयोग गप्प का, असा आरोप राहुल गांधींनी केला. मतदान हा संविधानानुसार नागरिकांचा हक्क आहे. यासाठी संविधानाचे रक्षण करण्यासाठी झालेल्या मत चोरीची चौकशी करून चोरीची सत्यता जाणून घेण्यासाठी व खासदार राहुल गांधी यांना साथ देण्यासाठी प्रदेश काँग्रेसचे महासचिव, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संतोष सिंह रावत यांच्या मार्गदर्शनाखाली मूल तालुका काँग्रेसच्या वतीने विधानसभा निवडणुकीच्या केंद्रनिहाय मतदार यादी, झालेल्या मतदानाची माहिती व सीसीटीव्ही फुटेज बाबतची माहिती देण्यात यावी असे निवेदन जिल्हाधिकारी तथा निवडणूक अधिकाऱ्यांना उपविभागीय अधिकारी मूल यांच्या मार्फतीने काँग्रेस पदाधिकारी यांनी दिले. सत्तेसाठी मागणीचे निवेदन उपवि उपविभागीय अधिकारी यांना देताना राकेश सभापती राकेश रत्नावार, जिल्हा महासचिव घनश्याम येनुरकर, उपसभापती राजेंद्र कन्नमवार, तालुका अध्यक्ष गुरु गुरनुले, शहर अध्यक्ष सुनील शेरकी, युवक अध्यक्ष पवन निलमवार, संचालक किशोर घडसे, माजी जिल्हा परिषद सदस्या मंगला आत्राम, संचालिका चंदा कांबडी, नत्तू आरेकर, संचालक विवेक मुत्तेलवार, ओबीसी प्रदेश सरचिटणीस गुरुदास गुरनुले, ज्येष्ठ नेते बंडू गुरनुले, सरचिटणीस कैलास चलाक, महिला अध्यक्षा रुपाली संतोषवार, माजी नगरसेविका लीना फुलझले, शहर अध्यक्षा नलिनी अडपवार, सचिव श्यामला बेलसरे, उपाध्यक्ष संदीप मोहबे तसेच आदी तालुका व शहर काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते.
या ठिकाणी या मूल तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आणि प्रदेश काँग्रेस कमिटीच्या निर्देशानुसार आमचे काँग्रेसचे नेते आणि संसदेचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी वोट चोरीचा प्रकरण निवडणूक आयोगाकडे न्याय मागणीसाठी रेटत आहे आणि त्याची सत्यता सर्व विधानसभा क्षेत्रातून व्हायला पाहिजे असं त्यांचा आदेश आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही आदरणीय उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिलं आणि आम्ही सत्यतेसाठी त्यांच्या मतदार याद्या आणि C C T V footage प्रत्येक मतदान केंद्राचे आम्ही त्यांच्याकडनं मागणी केलेली आहे. विषय असा आहे की त्या सत्यतेमध्ये आदरणीय राहुलजी गांधींना सत्य बाहेर आलेलं आहे, परंतु होत कसं आहे की आम्ही निवडणूक आयोगाकडे अर्ज क- करून आम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारत आहोत, पण त्याचं उत्तर सत्ताधारी पक्षाचे लोक का देत आहेत हा महत्त्वाचा विषय आहे. आम्ही सत्ताधारी पक्षाला काही म्हणत नाही आहोत. आम्ही आमचा जो टार्गेट आहे हा निवडणूक आयोग आहे, निर्वाचन आयोग आहे आणि त्यांनी आम्हाला उत्तर द्यावं अशी आमची इच्छा आहे.